ती लोकल आणि मी सिरीजमधली पुढची गोष्ट आहे एका नर्सबद्दल, कारण आज आहे नर्सचा दिवस, तर त्यांना डेडिकेटेड आहे ही स्टोरी आणि खरी स्टोरी आहे, त्यामुळे तुम्ही ऐका, कशी वाटली ती सांगा. कथा शेवटचा फोन कॉल. मुंबईच्या एका कोविड रुग्णालयात राधाताई नर्स म्हणून काम करत होत्या. महामारीच्या काळात रुग्णांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. एकदा एक 30 वर्षांचा तरुण रुग्ण अतिदक्षता विभागात भरती होता. त्याची तब्येत दिवसागणिक ढासळत होती आणि त्याला वाटायचं की तो परत आपल्या पत्नीला आणि मुलाला भेटूच शकणार नाही. एक रात्री त्याने राधाताईंना विनंती केली, ताई, माझा शेवटचा कॉल करून द्या प्लीज. माझ्या बायकोला आईला सांभाळ एवढंच सांगायचं आहे. नर्सिंग डेच्या निमित्ताने अशा हजारो राधाताईंसाठी आपण एकच वाक्य बोलूया. तुमच्या मायेच्या हातांनी मरणालाही थांबवलं, त्या हातांना सलाम. राधाताई रात्रभर त्याच्या शेजारी बसल्या, त्याला धीर दिला, त्याचं मनोबल वाढवलं. त्याला फोन देण्याऐवजी ताईंनी म्हटलं, शेवटचं नाही, तू स्वतःच तुझ्या मुलीला सांगशील. ती सलग 3 दिवस त्याच्या शुश्रूषेत गुंतल्या, झोप न घेता, घरी न जाता, आणि त्या तरुणाला त्यातून जीवदान मिळालं. डिस्चार्जच्या दिवशी त्याने राधाताईंचे पाय धरले आणि म्हणाला, ताई, तुम्ही मला फक्त सेवा नाही, माझं संपूर्ण आयुष्य परत दिलं.